नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रीराम बेलनूर बोलतोय. आज सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सात नोव्हेंबर हा हा आपण विद्यार्थी दिवस म्हणून पूर्ण भारतात नव्हे तर पूर्ण जगामध्ये पाळतो. याचं पाळतो म्हणण्यापेक्षा साजरा करतो. तर या दिवसामध्ये म्हणजे सात नोव्हेंबरला आपण अभ्यास करतो आणि अभ्यास करून या दिवसाचं महत्त्व जगाला सांगतो. तर या दिवसा दिवशी काय झालं होतं ते सांगतो तुम्हाला मी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे की विश्वरत्न आहेत, बोधिसत्व आहेत आणि भारताचे संविधान निर्माते आहेत, ज्यांनी भारताच्या विकासाचा पाया रचला म्हणजे संविधानाच्या माध्यमातून. तर यांचा हा यांच्या जीवनामध्ये त्यांनी श पहिल्यांदा ते या दिवशी शाळेत गेले होते. त्यांना त्यांच्या शैक्षणिक जीवनामध्ये सुरुवात करायला या दिवशी मिळाली होती, म्हणजे संधी भेटली होती. आणि त्यांनी त्या संधीचं सोनंच नाही केलं तर प्रचंड मोठा समाज जो आहे एका दरीमध्ये खितपत पडलेला होता, असा वाईट विचाराच्या प्रवृत्तीने जखडून गेला होता. या समाजाला त्यांनी त्या साखळदंडातून बाहेरच काढलं नाही तर एका उच्च लेवलवर नेऊन पोहोचवलं. आज या लोकांना बुद्धिजीव वि बुद्धिजीवी वर्गाच्या सोबतच नव्हे तर त्याही पेक्षा चांगलं स्थान समाजामध्ये आहे. त्याचं कारण आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या लोकांना वर आणलं. तर या लोकांनाच नाही तर पूर्ण भारताला एक एक विकासाची दिशा देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. तर हा जो सात नोव्हेंबर हा दिन आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शैक्षणिक जीवनातील पहिला दिवस आहे, जे की त्या दिवशी शाळेमध्ये गेले होते. म्हणजे बघा, दरवाजाच्या बाहेर उभा राहून, दरवाजाच्या बाहेर बसून पर्यायाने वेगवेगळे टोमणे किंवा वेगवेगळ्या अडचणींना सामोरे जाऊनसुद्धा एखादा छोटा माणूस हा एवढ्या उच्च पातळीवर जाऊ शकतो, याचं मूर्तिवंत उदाहरण म्हणजे महा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इतकी उंची सहजासहजी कोणाला गाठताच येणार नाही. म्हणजे झाले बहु होतील बहु परी ऐसा नाही होणार, चंद्र सूर्य आहे तोवर कीर्ती यांची राहणार, अशी थोर बाबासाहेब आंबेडकर यांचा पहिला दिवस हा श शालेय जीवनामधील पहिला दिवस हा विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. तर माझे सर्वांना आव्हान आहे, सर्व शिक्षकांना, सर्व विद्यार्थी मित्रांना, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या शिक संस्थाचालकांना, वेगवेगळ्या मोटिवेटरला, सगळ्यांनाच आव्हान आहे की या दिवशी आपण स्वतः थोडा अभ्यास करावा आणि या दिवशी विद्यार्थी म्हणून जगावे. तर अशी सर्वांना विनंती करतो आणि पुनश्च विद्यार्थी दिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.